नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओत मी तुमचं स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत माझ्या दहावीचा शेवटचा दिवस आहे, निरोप समारंभ आहे, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहोत.
महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
चला व्हिडिओला चालू करूया. मी तर माझ्यासोबत मित्रांना तुम्हाला भेटून देतो. हा पुढे चालतो मित्र. इकडे. हे देऊळ आहे सिद्धेश्वर मंदिर तवाडा. आपण चला पाया पडायला जाऊया.
ब्लॉगमध्ये हाय करा.
हे मंदिर आहे सिद्धेश्वर मंदिर आहे. तुम्ही बघितलं ना सिद्धेश्वर मंदिर, हे आपलं सिद्धेश्वर मंदिर आहे. मग आपण शाळेत जाणार आहोत. आता नाही जाणार, वेळ आहे शाळेत जायला, पण जाणार आहोत 2 वाजता. तर मग मित्रांना भेटून देतो मी. हे मित्र देवळात राहिलेले आहेत. तिकडे एक आहे, इकडे एक आहे. हे बघ असे खेळत आहे आमचे मित्र, बघू शकता ते इतके जण आहे सगळे. बघू शकता तुम्ही सगळे जण ते मोबाईलात आहे. हे बॉल कॅच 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 खेळत आहे. हे कुंभाराचं मंदिर, देवळ आहे, देवरवनाथ प्रसन्न, हे सगळे बसलेले आहेत. हे मंदिर बघू शकता ते बघ काय करत आहे, फुगडी खेळत आहे. बघू शकता ते बघा, बघा फुगडी खेळत आहे.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को.
हे दोघं जण पुशअप मारत आहे, पुढे जाऊन बॉडी बिल्डर बनणार आहे. त्यांचं स्वप्न आहे बॉडी बिल्डर बनायचं, म्हणून ते आतापासून तयारीला लागलेले आहेत.
New member.
वो तो थक गया भाई. ओ my God.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
तर आता वाजले दुपारी 2 वाजले. आम्ही अजून शाळेत नाही गेलो आहोत. 2:30 वाजता बोलवलं, आम्ही आलो 11 वाजता. तर आता आपण जाणार आहोत शाळेमध्ये. इकडे पाठीमागे इथे ब्लॉगिंग करायला आलो आहे. ते आपण इथून रस्ता आहे, तुम्हाला बघू शकता. इकडून जातो आम्ही शाळेत. दररोज दाखवतो आम्ही शाळेत अशा पद्धतीने ह्या रस्त्याने दररोज जात असतो. तर आज लास्ट दिवस, मग हे शाळा 10वी खत संपली आपली. इकडून रस्ता आहे, तिकडून मेन रोड आहे सावंतवाडी वेंगुर्ला. हे सिद्धेश्वर मंदिर आहे. इकडून रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला नंतर नेतो मी. तुम्हाला मित्रांचं आमचं सगळ्यांचं नाव सांगतो. हा माझा मित्र आहे मिहीर नाईक, तो पण ब्लॉगिंग करत आहे, बघू शकता तुम्ही.
ह्यो पण ब्लॉग करता बघा, याचं नाव मंदार.376 आहे.
तो मालवणीत करत लागला, हिंदी ब्लॉगर आहे आणि मालवणीत करतो बरं. आता तुम्हाला मित्रांची ओळख करून देतो मी. हा अर्जुन शिरवरकर आहे, बघू शकता. हा साहिल आहे, साहिल सातार्डेकर, बघा कसा खेळत आहे. हा चिन्मय पावनजी, हा विश्राम चव्हाण, हा श्रीनाथ, हा महादेव नाईक, कॅमेरामॅन सोहम परब आणि महादेव चेनवनकर. इतके मित्र आहेत. बाकीचे इकडे तिथे देवळामध्ये, सिद्धेश्वराच्या देवळामध्ये आहेत. सर्वजण शाळेत चाललो आहेत. बघू मी तुम्हाला दाखवतो कसे जात होते आम्ही. हा सायकल घेऊन जातो. इकडे यांच्यानी गाडी आणली, एकच गाडी आहे आणि इतके जण गाडीसाठी तळमळत आहे, बघू शकता तुम्ही. गाडीसाठी तळमळत आहे सर्वजण. चला जाऊया आपण शाळेत. हे बघ, इतके जण आहो मी. जाऊया शाळेत. अशा पद्धतीने आम्ही जात होतो. हे बघ, गाडीत ट्रिपल सीट चाललेले आहेत, पाठसून येत आहे. हे बघा, बघू शकतात. हे बघा चाललेत गाडी घेऊन शाळेत. पाठवून आम्ही सर्वजण येत आहोत. हे सातेरी मंदिर आहे. संध्याकाळी आपण पाया पडायला सर्वजण येणार आहोत. हे बारकं मंदिर, नाव काय या तवाड्याक राहून माहित ना.
क्या बात है सर, क्या बात है सर.
ही शाळा आलेली आहे, श्री जनता विद्यालय तळवडे. हे बघ, इकडे सर्वजण थांबलेले आहेत. आपण शाळेत चाललेलो आहोत, बघू शकता तुम्ही. तुम्हाला शाळा दाखवतो मी आमची, सगळे सर्व वर्ग पण दाखवतो.
सगळे वर्ग दाखवतले, पण आता नको, सर असं सर आमका थापटा येतले.
सरांना घाबरायचं नाही. हा मग व्हिडिओ बनवतो. हा सायकल रायडर.
तर मी वर्गामध्ये पोचलेलो आहे. हा माझा 10वीचा वर्ग आहे.
अरे हा बघा इथे, हे बघा, मी तिकडे त्या बेंचावर बसतो, ह्या बेंचावर बसतो असतो.
मित्र रडण्याची खोटी खोटी ॲक्टिंग करत आहे, आम्हाला व्हिडिओ पण बनायला देत नाही.
आपला व्हिडिओ करत आहे आपले मित्र, बघू शकता तुम्ही. घड्याळ काढून घरी घेऊन जाणार आहोत. हा आपला वर्ग आहे दहावी. आता आपण मॅच होऊ शकता तुम्ही. माझा रे माझा आहे. मन माझ्या
फोकस कर.
पैसा काय करला तू नाचते नको करू.
ये क्या है?
निघाली ना कबाडू लागला. पंजा फाईट साहिल सातारकर असेल महादेव चेनवनकर. कोणच नाही दिकत. शबास महादेव, शबास साहिल, कंटिन्यू, शबास साहिल. तेव्हा आमच्या इकडे गँग. असा आहे आमचा वर्ग.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
कुछ भी.
स्टेज आहे, होऊ शकता तुम्ही.
सॉफ्ट आणि भेंडीचा त्याच्यात नाही, त्याच्यात नाही, त्याच्यात नाही, पहिल्याच पहिल्याच.
आमचं ग्राउंड आहे, बघू शकता तुम्ही.
मिरग्याक सांग व्हिडिओ करू, मिरगो बरोबर.
मोठी झालेली आहे, संपलेली आहे. असं आहे आमचं ग्राउंड.
ही सरांची गाडी आहेत. हे किचन रूम. ये काकी. हे आमचे प्रिन्सिपल देसाई सर आहे, बघू शकता. मोबाईल सरळ, मोबाईल सरळ. तर हाय करा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ.
मी या अशी ब्लॉगिंग करूची असतं. हे आमचे मॅडम सर. हो सर, हाय करा. आमची पाणी फिल्टर. आमचं टेज शाळेचं. कशी भांडतात चॉकलेटसाठी सरांकडे मागत आहे, बघू शकता तुम्ही. चॉकलेटसाठी भांडत आहे सर, सरांना लुटत आहे चॉकलेटसाठी फक्त.
तुमच्या फोनवर बघा किती क्लिअर फोटो येते. माका तुझा फोन देतोय अशा 100 देते फोन तुझो.
गाड जोरात. अडे बघा, अडे बघा, वाजाय जोरात टाळी आहे.
पुढची वाट सुकर होईल. पण आपण शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यासाकडे काही लक्ष दिलं नाही आणि शेवटच्या क्षणाला आपण पेपर लिहिताना जाणवेल की मी जो 6 वर्षाचा इतिहास असेल तो पुन्हा एकदा उभा राहील. कदाचित आजपर्यंत बरेच निरोप समारंभ बघितले, पण निरोप समारंभ बघत असताना डोळ्यांमध्ये पाणी बघितलं.
विरहाची जाणीवही बघितली, पण आज ती जाणीव कुठेतरी कमतरता जाणवली. आज वाटलं नाही निरोप आहे, कारण जिथे निरोप समारंभाला तुम्हाला 10 वेळा सांगावं लागतंय की शांत बसा शांत बसा, तिथे आपण निरोपासाठी नाही तर सहज आपल्यासाठी कोणीतरी बोलवलंय आपल्याला म्हणून आपण इथे आलेलो आहोत. कदाचित याच्यानंतर तुम्हाला बोलवलं जाणार नाही, कदाचित हे क्षण होते की तुम्हाला शेअर करायचं होते, कदाचित मनात एक जाणीवही राहून जाईल की मला बोलायचं होतं पण राहिलं. आता कधी मिळणार बोलायला, आता माझं कोण ऐकणार आहे, आणि आता माझं ऐकणार तरी कोण आणि मी बोलणार तरी कोणाकडे. एवढं माझं मनातले जे भाव आहेत मी आता व्यक्त कुठे करू.
मिळावं किंवा त्यांची प्रगती व्हावी म्हणून ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. त्यासाठी आधी मी प्रथम सर्व 10वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देते.
विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. जीवनातील एक तशी महत्वपूर्ण परीक्षा तुम्ही देत आहात, कारण ह्या नववीपर्यंतच्या परीक्षा ह्या शालेय वातावरणात याच आपल्या याच भूमीमध्ये आपण देत असतो, परंतु ही बोर्डाची परीक्षा दुसऱ्या शाळेत जाऊन आणि अटेंड करणारी व्यवस्था सुद्धा दुसरी आहे, व्यवस्थापन करणारी दुसरी आहे, संस्था आहे, हे बोर्ड आहे आणि तपासणारे सुद्धा दुसरेच आहेत. तुमचं
फोटो काढत आहोत आम्ही सर्वजण समोर शाळेच्या समोर मध्ये. मी शाळेच्या समोर फोटो काढत आहे. वर्ग आजपासून वर्गात येणार नाही आपण. बाय बाय, पुन्हा वर्गाची भेट होणार नाही. हे आमचं पाठचं ग्राउंड पेज आहे. पुन्हा आता आता आम्ही देवळात चाललो आहे. सरांनी सांगलं देवळात मध्ये फोटो काढायला. आता आपण देवळामध्ये फोटो काढायला जाणार आहोत. पंख मोडूकच राहिलो ना, पंख मोडूच राहिलो. हे चित्र काढलेलं आहे मित्राने. सरांनी काय सर ओरडलेच नाही त्यांना. चला, ह्या आमच्या शाळेचा वरांगण आहे, वराडा वरांगणा.
अरे कहना क्या चाहते हो?
असे वर्ग आहेत सर्व. 8वी ब, 9वी. हे बघा काहीतरी करत आहे बाहेर. इकडे वर्ग आहे. मस्तच व्लॉगिंग चालू हा.
तर आपण देवळामध्ये सर्वजण चाललेलो आहे पाया पडायला देवळात. सरांनी हे सर्व आपले दहावी अ ब चे सर्वजण आहेत. आमचे सर तिकडे, आमचे मॅडम आहे, देसाई सर आहे, पर्यवेक्षक सर आहेत. हो सर, सर हाय करा. युट्यूबवरती व्हिडिओ असतलो. हा ब्लॉग, you blogging search करा Mandar 376 Mandar Chavan search मारा युट्यूबला सर. हा युट्यूबला भेटणार ब्लॉग.
हे बघा आमचो आदित्य मालवणकर.
कधी हा बरं चल येऊया रे, नको थांब रे.
बेस्ट फ्रेंड, बेस्ट फ्रेंड, हे बघा बेस्ट फ्रेंड.
देवळात मध्ये पाया पडायला आलो. मॅडम आले. हो मॅडम हाय करा, युट्यूबला दिसता तुम्ही.
चॅनल बघा, मंदार 376 युट्यूबवर सर्च करा. 376 टॉप. त्याचा मोगली.
सर्वजण येत आहोत इथे. चला परत सकाळी आम्ही आलो होतो देवळामध्ये पाया पडायला, आता परत संध्याकाळी सरांसोबत आलो पाया पडायला.
जय श्रीराम. आता आम्ही
हो सर,
टाइम दाखव, 11 वाजले. रात्रीचे 11 वाजलेले आहे. सकाळी
संध्याकाळचे 6:30 वाजले आणि यांच्या 11 वाजलेले आहे.
सकाळी पण आम्ही इथे होतो 11 वाजता.
देवळामध्ये पाया पडायला आलो आहे सर्वजण. आता गाराणा घालणार ते मला दाखवतो मी व्हिडिओमध्ये, बघा.
10वीची परीक्षेबद्दल
<laughs>
आज त्या मुलाचा 100% आता विजय ठाकूर आज त्या मुलाचा त्याच्या अभ्यासात लक्ष लागावं असं प्रार्थना. मुलांना चांगल्या प्रकारे करत जाऊ आणि पात्राने पाव हे प्रत्येक गोळा करता तुझ्या सगळ्या लोकांच्या हात त्यांच्याकडे घालतले सर्व तुझ्या पाय पडूया. आता त्यांना कोणी कोणी ज्याच्या मनात कामड काय असा ती पूर्ण कर आणि त्यांची काय इच्छा तरी पूर्ण कर बरं.
10,20,000.
बाबा माझ्या.
हो, मी गाडी घेऊन दिलेली आहे शाळेसाठी, बघून घ्या. हे दाखवा रे.
मुलांना त्याच्यावर ठेवण्यासाठी.
ह्याच्यात दोरा भरण्यासाठी. दोरा म्हणजे ही आमची मुलं अशी अशी आतमध्ये बसणार आहेत.
वरती उभं करणार त्यांना.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
देवळामध्ये आलेलो आहोत. हे सातेरीचं मंदिर तवडा. लादीचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे सातेरीचं मंदिर आहे.
नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.